कुरुंदवाड नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी आशिष चौहान व कार्यालयीन अधीक्षक यांच्यातील वादग्रस्त ऑडिओ क्लिपमध्ये कुरुंदवाड नागरिकांच्याबद्दल अपमानकारक संवाद झाल्याचा सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं कुरुंदवाडचे नागरिक नगर परिषदेच्या समोर मारुती चौकात मुख्याधिकारी यांच्या विरोधात घोषणा देत मोठ्या संख्येने जमा झाले. कुरुंदवाड पालिकेचे मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांचा तीव्र शब्दात निषेध करत शहरात नागरिकांनी पालिकेसमोर ठिय्या मांडला होता. कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना निवेदन देऊन तातडीनं त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा देणारे निवेदन त्यांना देण्यात आले. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन योग्य ती कारवाई केली जाईल असं त्यांनी सांगितलं. यावेळी जमावाला कुरुंदवाड पोलिसांनी शांत केलं असून कुरुंदवाड नागरिकांनी मुख्याधिकारी यांच्यावर ऑडिओ क्लिपमध्ये शहरवासियांना अपमानित केल्यामुळं त्यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करावी असं निवेदन कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे रविराज फडणीस यांना दिलं. नगर परिषदेच्या समोर मुख्याधिकारी यांच्या विरोधात नागरिकांचा मोठा आक्रोश होता. त्यांची तात्काळ बदली व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई नाही झाल्यास होणाऱ्या परिणामास शासन जबाबदार राहील अशी भूमिका येथील नागरिकांनी घेतली आहे. मुख्याधिकारी यांच्यावर तात्काळ कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यास भाग पडेल असंही या निवेदनात म्हटलं आहे. या निवेदनावर शेकडो नागरिकांच्या सह्या आहेत. याप्रसंगी कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष नगराध्यक्ष दादासाहेब पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख वैभव उगळे, शिवसेना शहराध्यक्ष बाबासाहेब सावगावे, माजी शिवसेना शहराध्यक्ष राजू आवळे, माजी उपनगराध्यक्ष प्राध्यापक सुनील चव्हाण, राष्ट्रवादीचे अभिजित पवार, दलित सेनेचे सुनील कुरुंदवाडे, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष तानाजी आलासे, माजी नगराध्यक्ष दयानंद मालवेकर, माजी नगरसेवक दीपक पोमाजे, प्रफुल्ल पाटील, जय कडाळे, राजू बेले, हर्षद बागवान, सिकंदर सारवान, आयु पट्टेकरी, स्वाभिमानीचे किरण गावडे, उमेश कर्नाळे, रघु नाईक, पिंटू नरके यांनी तीव्र संताप व्यक्त केला. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
काही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्याबद्दल गावच्या वतीनं एक निवेदन दिलेलं आहे. त्याबाबत त्यांनी तो पेनड्राईव्हसुद्धा एक आमच्याकडे दिलेला आहे. त्याबद्दल वरिष्ठांशी चर्चा करून आणि त्या पेनड्राईव्हमध्ये ज्या काही ऑडिओ क्लिप आहेत त्याची सत्यता पडताळून त्याप्रमाणे पुढील कारवाई करीत आहे. आणि माझ्या कुरुंदवाडच्या जनतेला आणि संयमी जनतेला असं माझं आव्हान आहे, सध्याची पूर परिस्थिती आहे त्यांनी शांततेने घेऊन याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई होईल आणि वरिष्ठांना त्याबाबत कल्पना दिलेली आहे आणि वरिष्ठ स्तरावर त्याबाबत निर्णय घेण्यात येईल. धन्यवाद.